नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण वाळवणाच्या पदार्थामधील सर्वात सोपे तसेच जिभेवर ठेवताच विरघळणारे असे पोह्याचे पापड करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पोह्याचे पापड करण्यासाठी इथे एक वाटी पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. कांदे पोहे खायचे जे पोहे असतात तेच पोहे इथे वापरायचे आहेत. हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशीच पावडर करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे पोह्याची एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे मिश्रण बारीक वाटून घेऊया व परत यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे मिश्रण चांगलं वाटलं न गेल्यामुळे इथे हे मिश्रण मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर परत यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया व एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे मी एकूण 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे व एकदम फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ज्या कढईमध्ये आपण हे पापडाचं मिश्रण शिजवणार आहोत त्या कढईमध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतलेले होते त्याच वाटीने इथे 3 वाट्या पाणी घालून घेऊया. म्हणजे इथे एकूण आपण 5 वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवून देऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पापड एकदम हलके फुलके व खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी पापड खार घालून घेऊया. या पाण्याला एक उकळी येऊ लागल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करून हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं मिश्रण एका हाताने एकदम बारीक धार करून ओतून घेऊया. यामध्ये ज्या काही गाठी असतील त्याही पहिल्यांदा फोडून घ्यायच्या आहेत व एका विकच्या साहाय्याने हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. जवळपास 15 मिनिटांनंतर हे मिश्रण बरंचसं घट्टसर असं होऊ लागलेलं आहे व या मिश्रणाला चकाकी आलेली आहे. पापडाचंही मिश्रण चांगलं शिजलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी पळीची पाठीमागच्या बाजूवर असं बोट फिरवल्यानंतर एक लाईन दिसू लागलेली आहे, परंतु मला हे मिश्रण अजून पातळ असं वाटत आहे म्हणून अजून 10 मिनिट तरी हे मिश्रण मी शिजवून घेणार आहे. एक वेळ हे पापडाचं मिश्रण खूप जास्त प्रमाणामध्ये शिजले तर काहीच अडचण येत नाही, परंतु कमी प्रमाणामध्ये शिजले तर पापड तुटू शकतात. अजून 10 मिनिट हे मिश्रण शिजवल्यानंतर या प्लेटीवरती थोडंसं मिश्रण ओतल्यानंतर हे मिश्रण अगदी सरकन सरकलं जात नाही तर हळूहळू पुढे सरकत आहे, म्हणजे हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे असे समजावे. आता इथे गॅस बंद करून मिश्रण किंचितसं कोमट होईची वाट पाहूयात. मिश्रण किंचितसं कोमट झाल्यानंतर पापड करण्यासाठी इथे उन्हामध्ये एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे, यावरती छोट्या छोट्या आकाराचे पापड घालून घेऊया.
आपल्याला हे पापड खूप जास्त पातळ करायचे नाहीत, नाहीतर पापड कागदाला चिकटतील व ते तुटू शकतील. म्हणूनच मी इथे थोडेसे जाड असे पापड करून घेतलेले आहेत, परंतु हे पापड सुकल्यानंतर खूप पातळ तयार होतात. आपल्याला हे पापड 2 दिवसांसाठी कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. तरी ते अवघ्या 1 वाटी पोह्यामध्ये 40 पापड झालेले आहेत. 2 दिवसानंतर हे पापड चांगले सुकलेले आहेत व तुम्ही ते पाहू शकता एकदम पातळ असे हे पापड हे झालेले आहेत. यातील काही पापड आपण तळून पाहूया. तर इथे पापड टाकल्या टाकल्या एकदम दुपटीने फुललेलं आहे. हे पापड खूप जास्त पातळ असल्यामुळे इथे तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर पापड तेलामध्ये टाकल्यानंतर ते करपू शकतात. तसेच हे पापड मध्यम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. ज्यांना कुणाला वाळवणाचे इतर पदार्थ दाताने चावता येत नसतील त्यांच्यासाठी हे पोह्याचे पापड एक उत्तम ऑप्शन आहे. तसेच हे पोह्याचे पापड खायलाही एकदम अप्रतिम लागतात. या तळून घेतलेल्या पापडापैकी एक पापड आपण तोडून पाहूया. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम मस्त असा पापड आपला बनलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.